प्रशासकीय सेवेमध्ये पदोन्नती मिळालेल्या संजय पवार यांचा Kolhapur मध्ये विशेष सत्कार करण्यात आला. वाचनकट्टा बहुउद्देशीय संस्थेच्या पुढाकारातून हा कार्यक्रम पार पडला.
Kolhapur आत निवासी उपजिल्हाधिकारी आणि पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे सचिव म्हणून काम केलेल्या संजय पवार यांची प्रशासकीय सेवेत पदोन्नती झाली आहे. आता संजय पवार यांना IAS केडरचा दर्जा मिळालाय. या पार्श्वभूमीवर Kolhapur आतील वाचनकट्टा संस्थेच्या वतीनं संजय पवार यांचा गौरव करण्यात आला. Kolhapur आतील प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंगच्या सभागृहात झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक विनय पाटील होते. माजी प्रशासकीय अधिकारी इंद्रजित देशमुख यांनी संजय पवार यांच्या विविध पैलूंची माहिती दिली. संजय पवार हे उत्तम प्रशासकीय अधिकारी आहेतच, पण ते तितकेच संवेदनशील कवी, लेखक आणि वाचक आहेत. त्यांनी गावाकडील त्यांचं घर वाचनालयाला दिलं असून हजारो पुस्तकं दान केली आहेत. सर्वसामान्य माणसाला महत्त्व देणाऱ्या संजय पवार यांच्याकडून प्रशासकीय सेवेतही उल्लेखनीय कामगिरी होईल असा विश्वास देशमुख यांनी व्यक्त केला. तर संजय पवार यांनी Kolhapur च्या आठवणींना उजाळा देऊन यापुढेही नेहमी वाचन चळवळ वाढवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. यावेळी अप्पर पोलीस आयुक्त दत्तात्रय शिंदे, सिडकोचे सहव्यवस्थापकीय संचालक गणेश देशमुख, नवी मुंबई महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त सुनील पवार यांची भाषणं झाली. वाचनकट्टा बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक युवराज कदम यांनी या कार्यक्रमाचं संयोजन केलं होतं. यावेळी इंदुताई पवार, सौ Dhanashree Pawar, Shivaji Patil, Ranjana Patil, doctor KG Patil, doctor VM Patil, doctor Sampat Khilari, Vivek Agawane, Vijay Pawar, Paras Oswal, Babasaheb Waghmode, Anita Deshmukh, TK Sargar यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. दरम्यान याच कार्यक्रमात पेशानं टू व्हीलर मेकॅनिक असणारे विजय पाटील यांनी लिहिलेल्या उर्मी आणि दिशा या दोन कादंबऱ्यांचं आणि अंश या कथासंग्रहाचं प्रकाशन करण्यात आलं. तर उपजिल्हाधिकारी डॉक्टर संपत खिलारी यांनी 100 विद्यार्थ्यांना ग्रंथ भेट दिली.